दिनांक सोळा नऊ सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बंजारा समाजाचं जे काही अ, मोर्चा आहे किंवा आंदोलन आहे की हैदराबाद गॅजेट प्रमाणे आम्हाला सुद्धा एस टी मध्ये समाविष्ट करून घ्या असं महाराष्ट्र शासनाकडे त्यांनी मागणी केलेली आहे. त्या मागणीला प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्वेसर्वा आदरणीय बच्चूभाऊ असतील, प्रहार जनशक्ती पक्ष महाराष्ट्राची पूर्ण टीम असेल, सोलापूर जिल्ह्याची टीम असेल, शहराची टीम असेल, यांच्या वतीने मी जाहीर पाठिंबा देतो. आदरणीय बच्चूभाऊ सुद्धा सोलापुरात सोळा तारखेला येणार आहे आणि बंजारा समाजाचा मेळावा सुद्धा सोळा तारखेलाच आहे, मोर्चा सुद्धा सोळा तारखेलाच आहे. जेणेकरून या सर्व गोष्टी साधून आलेल्या आहेत. जसं मराठा समाजाला अं, हे केलं, अं, आरक्षित करून अं, मराठा समाजाला जसं आरक्षण दिलं त्याप्रमाणे हैदराबाद गॅजेटच्या ह्याच्याप्रमाणे एसटीत बंजारा समाजाचा समाविष्ट करावा, समाविष्ट करून त्यांनाही आरक्षण द्यावं, या गोष्टीसाठी आम्ही सहमत आहोत. आमचे प्रहार स- संघटनेची पूर्ण टीम सहमत आहे आणि आदरणीय बच्चूभाऊ शेतकरी मेळाव्यासाठी सोळा तारखेला येणार आहे आणि मी स्वतः बच्चूभाऊंना घेऊन याची कल्पना बच्चूभाऊंना दिलेली आहे. स्वतः बच्चूभाऊ सुद्धा स्टेजवर जाऊन बंजारा समाजाच्या ज्या काही अ, म- मागण्या असतील त्या मागणीसाठी सरकारला धारेवर धरल्याशिवाय राहणार नाही, या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.